हिंसाचारामध्ये एकाचा मृत्यू झाल्याची माहिती पुढे येत आहे.
देखिए, अभी इसके बारे में आधिकारिक रूप पर रूप से डॉक्टर उसकी घोषणा करेंगे, उसके बाद ही उस पर बोलना ठीक होगा.
दंगा होने के बाद दंगा होने के बाद यूपी में जैसे बुलडोजर कार्रवाई होती है, तो नागपुर में भी वो दंगाई को अभी जब पूरी जो मामला स्पष्ट है सामने, तो क्या नागपुर में भी बहादुरपुरा एरिया में दंगा बुलडोजर कार्रवाई होगी क्या?
देखिए, महाराष्ट्र में हम लोग अपने तरीके से कार्रवाई करते हैं. जहां बुलडोजर चलाने की आवश्यकता होगी वहां चलेगा, जहां गलत काम होगा उसको रौंदा जाएगा, किसी को बख्शा नहीं जाएगा.
सर, दो दिन पहले दो दिन पहले कर्फ्यू में शिथिलता लाई गई थी.
का पैटर्न जो है पैटर्न है. सीपी सर के बाइट में कहा गया है सीपी सर ने कि अस्सी लोगों में से ग्यारह लोग, और आपने भी बताया कि विधि संघर्ष बच्चे हैं, तो ये फिलिस्तीनी पैटर्न है. तो हमारा एक लॉ है कि अगर अठारह साल से कम बच्चा जो है वो गाड़ी चलाता है, कुछ एक्सीडेंट होता है या पकड़ा जाता है, तो माँ बाप को मतलब उसकी सजा होती है. तो ऐसे में नहीं लगता अगर ये आगे रोकने के लिए ऐसा कुछ कानून बनना चाहिए?
देखिए, अभी इसकी जांच होगी और मैंने जैसे बताया कि हमारे पास अवेलेबल जितने कड़े से कड़े कानून हैं, उन कानूनों के तहत हम लोग इसमें कार्रवाई करेंगे.
सर, दो हज़ार बारह में सर दो हज़ार बारह में जब मुंबई में वायलेंस हुआ था, दो हज़ार बारह में के आलाप वाला था, उसमें महिला कांस्टेबल्स के साथ काफी अभद्रता की गई थी. इसमें भी वैसा ही है, एक सिमिलर पैटर्न लग रहा है क्या?
देखिए देखिए महिला कांस्टेबल के साथ अभद्र व्यवहार हुआ, मैंने सीपी साहब को ये पूछा है, ऐसी परिस्थिति नहीं है. हाँ, महिला कांस्टेबल पर पत्थर फेंके गए, उनको आहत करने का प्रयास हुआ है, लेकिन जिस प्रकार से मीडिया में बातें चली है, मैंने उसके बारे में पुलिस कमिश्नर से जानकारी ली और पुलिस कमिश्नर ने स्वयं उसकी जांच की है और उनका कहना यह है <clears throat> उस प्रकार का अभद्र व्यवहार नहीं हुआ है. हाँ जरूर, और ये भी गलत ही है कि महिला कांस्टेबल को घेर कर उनके ऊपर पत्थर फेंकना, तो उसके ऊपर वैसी कार्रवाई होगी.
ये पूरा मामला
सर, काय का- सर, एक प्रश्न असा आहे, ज्या पद्धतीनं नागपूरमध्ये आता नॉर्मलाइज झालं पाहिजे, कर्फ्यू जो आहे तो काही पोलीस स्टेशनमध्ये आहे, दोन तासाचं रिलॅक्सेशन दिलं होतं, ते पण मागे घेण्यात आलं. हे किती दिवसात हळूहळू टप्प्याटप्प्याने
मला असं वाटतं की आजपासनं टप्प्याटप्प्याने हे पूर्ण काढून टाकणार.
पूर्ण पूर्ण काढणार.
पूर्ण काढणार.
या घटनेच्या माध्यमातून तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला गेला अशी एक चर्चा आहे.
मला असं वाटतं की असं म्हणणं हा मूर्खपणा आहे. काही लोक अशा घटनांमध्ये राजकारण शोधतात आणि अशा प्रकारचं वक्तव्य करतात. त्या वक्तव्याला काही अर्थ नाही आहे. घटना गंभीर आहे, त्याला कुठलाही राजकीय अँगल नाही आहे. या घटनेमध्ये जे जे काही लोक इन्व्हॉल्ड आहेत त्या लोकांना कठोर शासन दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
कर्फ्यू हटवला जाणार आहे.
प्लॅन कट रचण्यात आला होता का? प्री प्लॅन होतं का हे सगळं? आणि आता मास्टर माइंड कोण आहे असं वाटतं?
नाही, असं आहे की काही इंडिकेशन जरूर आहेत की काही ठिकाणी प्लॅन झालेला दिसतोय, म्हणजे काही ठिकाणी तयारीत लोक आहेत असंही दिसत आहेत. पण जोपर्यंत याचीचा तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत आधिकारिकरित्या हे म्हणणं योग्य होणार नाही. याचा तपास पूर्ण झाल्यानंतर
त्याआधी ते दोन तासापूर्वी जेव्हा नागपुरात दाखल झाले त्यानंतर
तोपर्यंत अधिकारिकरित्या हे म्हणणं योग्य होणार नाही. याचा तपास पूर्ण झाल्यानंतर पोलीस आयुक्त याबद्दल पूर्ण माहिती आपल्याला देतील.
Ajit Pawar ने कहा है कि जो भी मुस्लिम भाइयों की तरफ आंख दिखाएगा उसे बख्शा नहीं जाएगा. एक इफ्तार पार्टी में Ajit Pawar ने बयान दिया है कल मुंबई.
Ajit Pawar जी ने क्या बयान दिया मुझे मालूम नहीं, पर जो भी अच्छा व्यक्ति है, देशभक्त है, देश के लिए काम करता है, वो किसी भी जाति का हो, धर्म का हो, उसके ऊपर कोई गलत, लेकिन जो समाज को तोड़ने का काम करेगा, जो समाज में हिंसा करने का काम करेगा, उसको छोड़ेंगे भी नहीं.
काँग्रेसची समिती आली होती, त्यांना जाऊ दिलं नसल्यामुळे त्यांनी निषेध व्यक्त केला.
काही व्हिडिओ व्हायरल झाले आहेत जिथे पोलीस जे आहेत लोकांची गाडी फोडतात.
त्यांनी म्हटलं की पोलीस दबावात असल्यामुळे त्यांनी परवानगी दिली नाही.
गाड्या फोडताना दिसल्या पोलिसांचे व्हिडिओमध्ये की पोलीसच गाड्या फोडताय. आपण म्हटलं की दंगाईकडून पैसे वसूल करणार आहात, तर जे पोलिसांनी जे गाड्या फोडल्या त्याला काय व्हेरीफाय करून त्याच्यावर काही
असं आहे की शेवटी जेव्हा अशा प्रकारची धावपळ असते त्यावेळेस पोलीसही दंडा घेऊन मागे पळत असतात, एखादा दंडा कुठे मारतात, याचा अर्थ पोलिसांनी गाड्या तोडल्या वगैरे असं म्हणणं योग्य होणार नाही. मला असं वाटतं की किमान या बाबतीत तरी विनाकारण पोलिसांना टार्गेट करणं अतिशय चुकीचं होईल. पोलिसांनी नीट काम याच्यामध्ये केलं आहे, पोलिसांनी मार खाल्लेला आहे, त्यामुळे पोलिसांची बाजू आपण घेतली पाहिजे.
काँग्रेसची समिती आली आज, ते राजकारण करताय या मुद्द्यावर असं वाटतंय का?
काँग्रेसची समिती किती गंभीर आहे याचं एकच उदाहरण मी देतो की ज्याच्यावर अकोला दंग्याचा आरोप आहे त्या दंग्याचा आरोपी हा त्यांच्या समितीचा सदस्य आहे. म्हणजे आता दंगेखोर हे दंग्याची चौकशी करण्याकरता जर येणार असतील तर ही समिती म्हणजे अक्षरशः लांगुल चालन आहे, पाय चाटणे आहे.
मुख्य आरोपी जो आहे त्याचं मालेगावशी कनेक्शन आहे असं म्हटलं जात आहे, काय माहिती आहे?
मी सांगितलं मगाशी, सांगितलं त्याच्यावर.
कर्फ्यू हटवला जाईल हिंदीमध्ये.
बघा, असं आहे की याच्यातला वेळ इतका कमी आहे, ही घटना आणि त्याच्यानंतर झालेला, की त्याच्यामुळे खूप इंटेलिजन्स आपल्याला मिळवायला वेळ होता आणि प्रिपेअर करायला वेळ होता, असं परिस्थिती काही दिसत नाही. हा, असं म्हणू शकतो आपण की अधिक चांगला इंटेलिजन्स मिळवता आला असता, पण फेल्युअर असं नाही म्हणता येणार.
देवेंद्र दादा, तीस तारखेला प्राईम मिनिस्टरांचा दौरा आहे नागपूरला. या घटनेमुळे त्या दौऱ्यावर काही
काहीही परिणाम होणार नाही. आता तुम्ही नागपूरच्या आहात, नागपूर शांत आहे, काही अडचण नाही नागपुरात. आणि जी घटना झाली ती घटना एका भागात झालेली आहे. साठ सत्तर ऐंशी टक्के नागपुरात काही घडलेलं नाही, लोकांचं जनजीवन पूर्ण सुरक्षित आहे, त्याच्यामुळे तो दौरा नीट होणार.
सर, नागपुर में नागपुर में फेस्टिवल
सीसीटीव्ही मोठ्या प्रमाणात बंद आहेत. सीसीटीव्ही बाबत काय करता येईल? मोठ्या प्रमाणात बंद आहे सीसीटीव्ही.
नाही, सगळे सीसीटीव्ही सुरू करतोय आपण, त्याचं आपण त्याला पैसे देखील दिलेले आहेत, त्याची एजन्सी पण नेमलेली आहे, जे बंद आहेत ते सुरू होतील आणि आता नव्याने अजून त्याच्यामध्ये ॲडिशन देखील करतो.
sir Nagpur sir
प्रशांत कोरटकर प्रशांत कोरटकर प्रशांत कोरटकर दुबईला पळून गेला अशी माहिती आहे. पोलीस त्याला अजूनही शोधू शकत नाही इतके दिवस जाऊन.
असं आहे, कुठलीही शहानिशा न करता बातम्या चाललेल्या आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, तो दुबईला जाओ का अजून कुठेही जाओ, पोलीस शोधून काढतील आणि त्याच्यावर कारवाई करतील म्हणजे करतील.
प्रधानमंत्री का दौरा कैंसिल हो गया है इस पूरी घटना को लेकर, क्या कहेंगे हिंदी में?
प्रधानमंत्री जी का दौरा जिस प्रकार से तय हुआ है उसी प्रकार से होगा. आप सब लोग जानते हैं नागपुर में शांति है. अस्सी प्रतिशत नागपुर के इलाके में तो इस दंगे का कोई असर भी नहीं था, एक मिनट के लिए भी नहीं था. ये कुछ एरिया है जिस एरिया में ये एक प्रकार से कॉन्सेंट्रेटेड था और वहां पर भी अभी शांति है, इसलिए कोई प्रधानमंत्री जी के दौरे पर इसका असर नहीं है. वो दौरा जैसे प्रस्तावित है वैसे ही होगा.
सर आगे सर सर एक मिनट एक मिनट सर सर आगे आगे रमजान भी है और रामनवमी भी है सर.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज नागपुरात आहेत आणि ते माध्यमांशी सध्या बोलत होते. नागपुरात हिंसाचाराची अशी घटना याआधी कधी देखील घडलेली नाही. तोडफोड असेल, जाळपोळ आणि हे असे दंगे सहन केले जाणार नाहीत. आरोपींवरती कठोर कारवाई करणार असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नागपुरात माध्यमांशी बोलताना सांगितलं. पोलिसांची भेट घेऊन त्यांनी या सगळ्या परिस्थिती संदर्भात आढावा घेतला, माहिती घेतली आणि त्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते.
तर नागपुरातल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis नागपुरात येऊन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली, तसंच शहरातल्या परिस्थितीचा आढावा घेतला. हिंसाचार माजवणाऱ्यांवरती कठोरात कठोर कारवाई होईल असं आश्वासन त्यांनी दिलं. नागपूर हिंसाचार प्रकरणी एकशे चार लोकांची ओळख पटली असून आतापर्यंत ब्याण्णव जणांना अटक करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलं. हिंसा घडवणाऱ्या पोस्ट करणाऱ्यांना सुद्धा सह आरोपी करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तर हिंसाचारामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई दंगेखोरांकडूनच वसूल करणार असून भरपाई न दिल्यास दंगेखोरांची मालमत्ता विकणार असं फडणवीस म्हणाले.
अशा सगळ्या चित्रीकरणामध्ये जे दंगेखोर दिसत आहेत त्यांच्यावर अटक करण्याची कारवाई पोलिसांनी सुरू केली आहे. एकशे चार लोक आत्तापर्यंत आयडेंटिफाय झाले आहेत, ज्यामध्ये ब्याण्णव लोकांना अटक केली आणि बारा अठरा वर्षाच्या खालचे विधी संघर्षित असल्यामुळे त्यांच्यावर ज्या प्रकारची कायद्याने कारवाई करता येते ती कारवाई करण्यात आली आहे. आणि अजूनही हे आयडेंटिफिकेशन चाललेलं आहे. मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाचं ट्रॅकिंग करून ज्या लोकांनी ही घटना घडावी किंवा ही घटना ॲग्रिवेट व्हावी म्हणून पोस्ट केलेल्या आहेत त्या सगळ्यांना दंगेखोरांसोबतच सहआरोपी बनवलं जाणार आहे. कारण त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून हा दंगा भडकवण्याकरता त्या ठिकाणी मदत केलेली आहे, त्यामुळे त्यांच्यावरही कारवाई केली जाणार आहे. ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, गाड्या फोडणं, काहींच्या पार्शली गाड्या फुटल्या आहेत, त्या सगळ्यांना पालकमंत्र्यांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे. त्या सगळ्यांना नुकसान भरपाई ही येत्या तीन ते चार दिवसात दिली जाईल. आत्ता जे काही नुकसान झालेलं आहे हे सगळं नुकसान दंगेखोरांकडनं वसूल करण्यात येईल. त्याची सगळी किंमत काढली जाईल आणि ते दंगेखोरांकडनं वसूल केलं जाईल आणि दंगेखोरांनी ते पैसे भरले नाहीत तर त्यांची प्रॉपर्टी विकली जाईल. अशा प्रकारे नागपूरमध्ये किंवा महाराष्ट्रात कुठेही या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत. काही निर्बंध घातलेले आहेत, त्या निर्बंधांमुळे थोडं जनजीवनावर परिणाम होतोय, व्यापारावरही परिणाम होतोय, त्यामुळे ते लवकरात लवकर त्यात शिथिलता आणावी अशा प्रकारचा प्रयत्न आहे. पण त्याचवेळी पोलीस सजग राहणार आहेत आणि कोणीही दंगा करण्याचा प्रयत्न केला तरी देखील अतिशय कडक कारवाई केली जाईल. हाँ, महिला कांस्टेबल पर पत्थर फेंके गए, उनको आहत करने का प्रयास हुआ है, लेकिन जिस प्रकार से मीडिया में बातें चली है, मैंने उसके बारे में पुलिस कमिश्नर से जानकारी ली और पुलिस कमिश्नर ने स्वयं उसकी जांच की है और उनका कहना यह है <clears throat> उस प्रकार का अभद्र व्यवहार नहीं हुआ है. हाँ जरूर, और ये भी गलत ही है कि महिला कांस्टेबल को घेर कर उनके ऊपर पत्थर फेंकना, तो उसके ऊपर वैसी कार्रवाई होगी. काही लोक अशा घटनांमध्ये राजकारण शोधतात आणि अशा प्रकारचं वक्तव्य करतात, त्या वक्तव्याला काही अर्थ नाही आहे. घटना गंभीर आहे, त्याला कुठलाही राजकीय अँगल नाही आहे. या घटनेमध्ये जे जे काही लोक इन्व्हॉल्ड आहेत त्या लोकांना कठोर शासन दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.